खारीक हाडांसाठी पोषक असते. पाठीचा कणा, सांधे यांची झीज होणे, अशक्तपणामुळे कंबर दुखणे वगैरे त्रास खारकीचे पूड दुधासह घेणे उपयुक्त असते. दोन. ज्या मुलींची मासिक पाळी साफ येत नाही त्यांनी नियमितपणे खारीक चूर्ण तुपाबरोबर घ्यावे किंवा किमान एक खारीक तरी रोज घ्यावी. दोन तीन महिने असे चालू ठेवले असता मासिक पाळी नियमित होते. पचनाचा त्रास. तीन. डायरिया, पोटदुखी अशा समस्यांमध्ये खारीक आणि दूध फायदेशीर आहे. खारीक खाल्ल्यामुळे वजन वाढत नाही व खारकेतील मॅग्नेशियम घटक शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करते. रोजच्या रुटीनमध्ये अवश्य ट्राय करा धष्टपुष्ट शरीरासाठी खारीक. जीवनात काय एकच नियम ठेवा, मैत्रीमध्ये गद्दारी नाही करायची आणि गद्दारासोबत मैत्री नाही करायची. या जगात आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, अपेक्षा स्वतःकडून ठेवा आणि समोरच्या व्यक्तीकडून नाही. सोमवारी आणि एकादशी दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक ब्रह्मांडाचे प्रतीक आहे. या दिवशी नारळ फोडल्यास देवतांना मार लागल्याचा दोष आपल्यास लागतात. दोन. दाराशी गाय आल्यास तिला पोळी, अन्न, गूळ न देता हाकलू नये, कारण गाय आपले दोष संकटे घेण्यासाठी येत असते. आपले घरातील शिळे अन्न कुत्रा, मुके जनावर यांना जरूर द्यावे. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य पदरी पडते. दाराशी उन्हाळ्यात कोणीही पाणी मागत आले असता हातचे काम सोडून पाणी द्यावे, कारण तहानलेल्या व्यक्तीस, मुक्या जनावरास पाणी देणे, पाजणे महत्त्वाचे पुण्य आहे. रस्त्यावर वृद्ध आणि अंध, अपंग, आजारी व्यक्ती मदत हवी असली तर जरूर करावी. ह्यासारखी पुण्य कमवण्याची संधी नाही. सहा. महिलांना झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, ज्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. देव हे स्वतःच्या पैशाचे असावेत. देवघर हे लाकडी असावे. देवघरात कमीत कमी तीन चार पायऱ्या तीन चार पाच पायऱ्या असाव्यात. ईशान्य दिशेला पूर्व मध्य या ठिकाणी ठेवलेले असावे. देवघर हे देव किचन ओटा खाली कोपऱ्यात कोनाड्यात भिंतीवर टांगलेले असे नसावे. देवघर हे जागा नसेल तर खाली स्टँड फिट करावा आणि त्यावर देव्हारा ठेवावा. देवघरावर कोणतीही वस्तू ठेवू नये. ठेवली तर आपल्याला कर्जाचा डोंगर निर्माण होतो. फक्त एक पिरॅमिड चालते. लाकडामध्ये साग, चंदन, औदुंबर, शिसम, वड, पिंपळ, आंबा, खैर, कडुलिंब, देवदार वृक्ष या झाडापासून देवघर बनवलेले चालते. देवघर देव्हारा व्यवस्थित केल्यास आपल्याला पन्नास टक्के समस्या सुटतात. माहिती आवडल्यास सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.